Satyamev Jayate news dot com.
रायगडमध्ये राजकारणाचं तापमान वाढलं आहे. अलिबाग नगरपालिकेची निवडणूक म्हणजे जणू शेकापच्या अस्तित्वासाठीची अखेरची लढाई ठरणार की अधिक जोमाने उभारी घेणार. भाजप आणि शिंदे गटानं शेकाप संपवण्याचा विडा उचलला आहे. मात्र शिंदे गटाचे आमदार महेंद्र दळवी आणि अलिबाग नगरपालिकेचे नगराध्यक्ष प्रशांत नाईक हे दोघे व्याही आहेत. त्यामुळे आमदार दळवी हे नाती जपणार की पक्षाचं कर्तव्य? भाजप आणि शिवसेनेने शेकापला या निवडणुकीत नवसंजीवनी दिली तर शेकाप पुन्हा जोमाने उभारी घेईल. दुसरीकडे जयंत पाटील यांच्या शेकापनं अस्तित्व वाचवण्यासाठी सर्व शक्तीनिशी रणशिंग फुंकला आहे. या राजकीय रणांगणावर कोणाचं वर्चस्व ठरणार पाहूया Satyamev Jayate News डॉट कॉमचा हा खास रिपोर्ट. रायगड जिल्ह्यातील दहा नगरपालिकांच्या निवडणुका जाहीर झाल्या आहेत, पण राज्याचं लक्ष लागलंय फक्त अलिबागकडे, कारण इथं शेकापचा शेवटचा बालेकिल्ला आहे आणि तो आता डळमळीत करण्यासाठी भाजप आणि शिवसेना शिंदे गट पुढे सरसावले आहेत. शेकापचे माजी नगराध्यक्ष प्रशांत नाईक यांची धाकटी कन्या अक्षया नाईक या नगराध्यक्ष पदाच्या रिंगणात आहेत. त्यांच्या मागे आहे शेकाप काँग्रेस आणि शिवसेना उबाठा युती, तर विरोधात आहे भाजप आणि शिवसेना शिंदे गट पूर्ण ताकदीने सज्ज. विधान परिषदेतील पराभवानं जयंत पाटील यांच्या प्रतिष्ठेला मोठा धक्का बसला. त्या पराभवाला भाजप आणि राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे जबाबदार असल्याचं शेकाप कार्यकर्त्यांची धारणा असल्याचं दिसून येत आहे. आता अलिबागच्या निवडणुकीत भाजप आणि शिंदे गटानं शेकापचा फडशा पाडण्याचा विडा उचललाय. शेतकरी कामगार पक्षाच्या विरोधात आम्ही ताकदीने उभे राहणार आहोत. शिवसेना आणि भाजप यांची युती असल्याने अलिबाग नगरपालिकेची निवडणूक त्यांना निश्चितच जड जाणार असा विश्वास अलिबागचे आमदार महेंद्र दळवी यांनी व्यक्त केला आहे. जयंत पाटील यांचे सख्खे बंधू पंडित पाटील, त्यांच्या पत्नी माजी सरपंच भावना पाटील, जयंत पाटील यांचे भाचे तथा माजी मंत्री मीनाक्षी पाटील यांचे सुपुत्र जिल्हा परिषदचे माजी उपाध्यक्ष आस्वाद पाटील, त्यांच्या पत्नी अर्थ आणि बांधकाम माजी सभापती चित्रा पाटील आणि त्यांचा परिवार भाजपमध्ये दाखल झालाय. प्रवक्त्या चित्रलेखा पाटील यांच्या हस्तक्षेपामुळे निर्माण झालेला असंतोष आता थेट भाजपच्या रणशक्तीत बदलला असल्याचं दिसून येतंय.
नमस्कार. माझ्या सर्व अलिबागकरांना माझ्याकडून नमस्कार. भारतीय जनता पार्टी अलिबाग शहर भाजपतर्फे आम्ही ही निवडणूक लढवतोय. भाजप म्हणण्यापेक्षा भा महायुतीतर्फे आपण ही निवडणूक लढवतोय आणि ही निवडणूक यावर्षीची दरवर्षीपेक्षा वेगळी असणार आहे. कारण आपण जर बघितलं पूर्वाच पूर्वीचा इतिहास अलिबाग नगर परिषदचा बघितला की सतरा शून्य मागचा जो रेकॉर्ड होता म्हणजे सत्ताधारी पार्टी एकतर्फी होती. आणि ही सत्ताधारी पार्टी एकतर्फी असण्याचं कारण म्हणजे एखादा पक्ष नव्हे तर एखादा माणूस होता किंवा एखादा जे पक्षाचं जे काय माणसं होती त्याप्रमाणे होतं. पण आजची परिस्थिती ही खूप वेगळी आहे. भारतीय जनता पार्टीची भूमिका या इलेक्शनला खूप वेगळी असणार आहे. जर आपण बघितलं की यापूर्वीची निवडणूक अलिबाग विकास आघाडी म्हणून पूर्वीच्या सत्ताधारी पार्टीच्या विरोधात लढवली गेली होती, त्यावेळी भारतीय जनता पार्टीला काही सीट्स मिळाल्या होत्या निवडणूक लढवण्याकरता. पण तेव्हाची तयारी आणि आत्ताची तयारी याच्यामध्ये खूप फरक आहे. मी अलिबागकरांना एकच आव्हान करू इच्छितो की जर आपल्याला या शहरात विकास करून घ्यायचा असेल, करवायचा असेल किंवा अलिबागला एका वेगळ्या ठिकाणी जाऊन ठेवायचं असेल जिथे अलिबागची प्रतिमा अजून उजळून निघेल, तर त्यासाठी या नगरपालिकेमध्ये सत्ता बदलणे खूप आवश्यक आहे. यावर्षी या इलेक्शनमध्ये भारतीय जनता पार्टी, शिवसेना आणि आमचे अलाइड पक्ष हे सगळे भाग घेणार आहेत आणि या जोरात या नगरपालिकेच्या इलेक्शनमध्ये काम करणार आहेत. आपण जर बघितलं पूर्वीची जी काय भूमिका होती किंवा पूर्वी जे पक्षाचं, सत्ताधारी पक्षाचं जी काही ताकद होती ती राज्यात, जिल्ह्यात आणि आता ज्या प्रकारे कमी झाली आहे ती आपण बघितलेलीच आहे. तर हाच हीच संधी आहे अलिबागकरांना, मी आव्हान करतो हीच संधी आहे की अलिबाग शहरामध्ये सुद्धा आपण बदल घडवू शकता आणि हे बदल घडवताना आपण सकारात्मक विचार करून या इलेक्शनला जे उमेदवार आहेत त्यांच्याकडे बघून त्याप्रमाणे आपण या इलेक्शनला सामोरे जायचं आहे आणि इलेक्शनमध्ये आपण योग्य माणसांना निवडून द्यायचं आहे. कारण आपल्या प्रत्येकाचं एक एक मत हे महत्त्वाचं आहे. म्हणजे मला थोडंसं बोलावंसं असं वाटतं की आपण जे विचार करणारी माणसं आहोत, अलिबागमध्ये राहणारी माणसं आहोत, जे टॅक्स भरतो, फक्त एकच गोष्ट लक्षात ठेवा की इलेक्शनला, वोटिंगला जा. कारण यापूर्वी जर मी बघितलं, म्हणजे माझा जो अभ्यास आहे किंवा यापूर्वी मी जे काही स्टडी केलं त्यामध्ये आपण जे आहोत हे चाळीस टक्के, तीस टक्के, पन्नास टक्केपर्यंत वोटिंगला जातो, साठ टक्के, मॅक्झिमम साठ टक्के. तर जास्तीत जास्त लोकांनी वोटिंगला जावं. सुट्टीचा सुट्टी म्हणून सुट्टी एन्जॉय करू नये की ती वोटिंगसाठी त्या दिवशी हजर राहणे खूप गरजेचं आहे. कारण तुमचं एक एक वोट हे खूप महत्त्वाचं आहे आणि सत्तांतर त्या ह्याच्यानेच होणार आहे, त्याशिवाय होणार नाही. एवढं लक्षात ठेवा, तुमच्या वोटची पॉवर लक्षात ठेवा आणि या नगरपालिकेमध्ये भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी महायुती जी आहे यांना योग्य स्थान द्या, जेणेकरून ते तुमच्यासाठी योग्य ते काम करतील आणि तुमची व्यवस्थित सेवा करतील. धन्यवाद.
आणखी एक ट्विस्ट म्हणजे आमदार महेंद्र दळवी हे माजी नगराध्यक्ष प्रशांत नाईक यांचे व्याही आहेत. म्हणून ही निवडणूक फक्त राजकीय नाही तर कौटुंबिक संघर्षही ठरणार आहे. मतदार विचारतोय, दळवी खरंच शेकापला डॅमेज करतील का की नाती जपणार? अलिबागच्या गल्लीबोळात आता चर्चा एकाच विषयावर की यावेळेस कोणाचा फडशा पडणार? भाजप आणि शिंदे गट शेकापचा पाय उखडण्याच्या तयारीत आहेत. तर अक्षया नाईक आणि शेकाप अस्तित्व टिकवण्यासाठी अखेरपर्यंत झुंज देत आहेत. अलिबाग नगरपालिकेची निवडणूक म्हणजे साधी लढाई नाही, ती राजकीय प्रतिष्ठेची आणि अस्तित्वाची परीक्षा आहे. शेकापचा गड टिकणार की भाजपाचा फडशा पडणार याचं उत्तर काही दिवसात समोर येईल.